हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मी मित्रांनो मी घेऊन आलो तुम्हाला एक छान असा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. आणि तो व्हिडिओ आहे मित्रांनो एका फार्मवरचा, म्हणजे एक शेतातला आखाड्यावरचा. तर तुम्ही बघितला असेल या या अगोदर पण मी इथला आखाड्याचा व्हिडिओ केला होता मित्रांनो. इथून आपण एक मोठी कोंबडी आणली होती, खूड कोंबडी, पिलं वगैरे काढण्यासाठी अंडावरती बसवण्यासाठी. ती कोंबडी आपण नंतर मुंबईला दिली मित्रांनो. तर इथे खूप साऱ्या कोंबड्या आहेत आणि शेतामध्ये हा फार्म आहे मित्रांनो, म्हणजे प्युअर गावठी आणि गावठी पद्धतीनं शेतामध्ये सांभाळल्या जातात या कोंबड्या. जनावरांचं शेण वगैरे असतं, उक उकरडा असतो आणि त्या शेणावरती ज्या आळ्या वगैरे असतात ते खाऊन हे कोंबड्या जगत असतात मित्रांनो. तर प्युअर गावठी जनावरांमध्ये राहणाऱ्या या कोंबड्या, प्युअर गावठी कोंबड्या. तर इथे आपण आलो आहे आणि आजचा एक व्हिडिओ खूप मस्त होणार आहे. इथल्या कोंबड्या, कोंबडे, पिलं, कोंबडी आणि अंड्यावरच्या कोंबड्या ह्या सगळ्या तुम्हाला पाहायला मिळतील मित्रांनो. तर हा जो सगळा समोर कोंबडा दिसतोय मोठा, उंच पायाचा आणि उंच मानेचा, आणि तो सात शिऱ्याचा कोंबडा मित्रांनो, जाड तुऱ्याचा तो कोंबडा आहे. तर कलर तुम्ही बघू शकता, ॲक्टिव्हनेस तुम्ही बघू शकता. तर हा मित्रांनो विक्रीसाठी आहे. आणि दुसरा एक कोंबडा आहे सेम असाच, सेम रंगामध्ये, हाईटला, हे बघा हा दुसरा मित्रांनो. खूप मोठे कोंबडे आहेत, तुम्ही प्रत्यक्षात बघाल तर खूप मोठे. बघा तुम्ही त्याची जी लांबी आहे, रुंदी रुंदी ते सुद्धा तुम्ही बघू शकता मित्रांनो. बऱ्यापैकी खूप जबरदस्त कोंबडे आहेत आणि कोवळे कोंबडे आहेत मित्रांनो. जस्ट सात ते आठ महिन्याचे हे कोंबडे असतील. आत्ता तरी आणखीन पायाची आरी जी असते ना ती आरी आणखीन फुटलेली नाही मित्रांनो. आणि ही कोंबडी मला खूप आवडली, मस्त आहे, मोठ एकदम मोठी कोंबडी आहे. तर हे कोंबडे मित्रांनो एवढे तल्लक आहेत आणि असे चार आहेत मित्रांनो, हे दोन मोठे आणि दुसरे दोन छोटे असे. तर हे दोन्ही पक्षी विक्रीसाठी आहेत आणि याची किंमत मित्रांनो प्युअर गावठी कोंबड्यांची हे दोन कोंबडे उंच पाय आणि उंच मानेचे आणि ऐटदार कोंबडा, एकदम ता ताकदीचा कोंबडा आणि पेटलेला मित्रांनो. बाग पण देतात, क्रॉसिंग पण करतात आणि एक नंबरचे असे कोंबडे आहेत मित्रांनो. वजनाला पण एकदम मस्त आहेत. तर हे दोन कोंबडे विक्रीसाठी आहेत, खास तुमच्यासाठी ही ऑफर आहे. असे पक्षी मिळणं कठीण असतं मित्रांनो. तर हे पक्षी जर तुम्हाला पाहिजे असतील तर बाराशे रुपयाला एक पक्षी आपण विकत आहोत आणि चोवीसशे रुपयाचे दोन पक्षी आपण देणार आहोत. जर कोणाला लावणीसाठी पाहिजे असतील मित्रांनो तर तुम्ही शंभर टक्के घेऊ शकता आणि यापासून बी चांगलं पडेल तुमच्या इकडे. उंच पायाचे आणि उंच मानेचे पक्षी शंभर टक्के तुमच्याकडे होतील. भलेही कोंबडी छोटी असली तरी चालतं, उंच पायाची नसेल, उंच मानेची नसेल, पण हे मेन ब्रीडर म्हणून तुमच्या जर फार्मवरती तुम्ही ठेवलात तर यापासून मस्तपैकी तुमच्याकडे पिल्लं शंभर टक्के निघतील मित्रांनो. का तर इथे सगळे जे बाकीचे पिल्लं आहेत ते सगळे पिल्लंसुद्धा उंच पाय आणि उंच मानेचेच आहेत मित्रांनो. का तर ह्या कोंबड्यापासून हे झाले. आता बघा तुम्ही हा लाल कोंबडा तुम्ही बघू शकता, त्याच्या उंची बघू शकता, पाय वगैरे किती आहेत आणि मा मान वगैरे किती आहे. हा एकदम लहान आहे तो पक्षी, या कोंबड्यापेक्षा तर तो पाठीमागचा खूप ल कमी आहे, ढवळ्या रंगाचा, म्हणजे मल्टी कलरचा कोंबडा. तर तो सुद्धा सेम असाच होईल नंतर ह्याच्या वय झाल्यानंतर मित्रांनो. आणि ही तुम्ही कोंबडी पाहू शकता, ह्या कोंबडीचीच आपण कोंबडी घेतली होती आणि ती कोंबडी पण आपल्याकडे होती, अशा हिच्यासारखीच होती मित्रांनो, मोठ्या पायाची होती, उंच आणि बऱ्यापैकी धिप्पाड. हा कोंबडा खूप ऐटदार आहे. मीच घेतला असता मित्रांनो, पण आपल्या इकडे आता सध्या गरज नाही, त्यामुळं मी नाही घेतलं. हे मला बोलत होते भैया की तुम्हीच घ्या सर, तुम्ही घरी सांभाळायला वगैरे घ्या म्हणून, पण माझ्याकडे आहे मल्टी कलरचा, त्यामुळे हे करतोय मित्रांनो, नाही घेतला आपण. जर बघा कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही हा पक्षी शंभर टक्के घ्या. एक पक्षी जरी घेतला तरी चालेल. पुण्याला किंवा मुंबईला डिलिव्हरी आहे. आणि नगर नगरच्या बायपासला मित्रांनो, पुण्याला नगरच्या बायपासवरून गाडी पुण्याला जाते, तर नगर जिल्ह्यातले पण म्हणजे नगर शहरामध्ये जर कोण असतं असेल तर त्यांनासुद्धा हे पक्षी घेऊ शकतात. किंवा लातूरच्या बाजूचे कोणी असतील तर लातूरहून अहमदपूरला यायला काय एका एक तास लागतो मित्रांनो जास्तीत जास्त. तर तुम्ही इथून येऊन माझ्याकडे येऊन हा पक्षी तुम्ही घेऊन जाऊ शकता. किमतीमध्ये काहीच कमी होणार नाही, का तर क्वालिटी आहे. आणि कुठून आणला आहे पक्षी, कुठे राहतो पक्षी, त्याचं सगळं बॅकग्राऊंड मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो आहे मित्रांनो. हे इथले मेन ब्रीडर आहेत हे किती कोंब कोंबडे. आणि यामध्ये तुम्हाला क्वालिटी पाहिलं फक्त पाहिली पाहिजे तुम्ही, आणि पैसा काय येतो आणि जातो त्याचा काही विषय नाही, पण क्वालिटी मिळाली पाहिजे मित्रांनो. तर असा हा क्वालिटीचा कोंबडा आहे.
ते जातच आला हम्म.
हो की तुरा जे आलाय ना, हे हे त्याच्यासारखा तुरा आहे त्याचा.
हम्म. हे लय वयस्कर आहे.
हां तेच की, पण लई बारीक आहे ते.
हम्म. हम्म.
पुन्हा असा एक होणार बघा, तेव्हा ती एक असं होणार आहे.
हम्म.
नंतर काय करायचं, ह्याला ठेवा, तेव्हा त्याला ठेवा, ती ती बघा, ही गवळा कोणाचा आहे, ह्यांच्या भैयाचा आहे का?
हम्म. ते नव्हतं आपली, ती भावाची आहेत. हम्म. ती भावाची आहेत सगळी. हा, ह्याचे आहेत.
हां, त्याला जर ठेवलं का पुन्हा तसले कलरफुल निघते बघा.
ह्याचे पाच, ह्याचे सहा मुर्गी आहेत.
हां का,
हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आहेत.
हम्म, हम्म, हम्म. बरं लक्षात येते बा तुमचे ह्यांचे असं.
तेच त्याला बाजूला जात ना.
हां, त्याच्यामुळे लक्षात येत असेल.
हम्म.
हे बी मल्टी कलरमध्ये झाला बघा, चांगला आहे, मस्त आहे.
आता हे चार आहेत का मुर्गी आपली, त्याच्या बरोबर ती.
हां, त्याच्यापैकी दोन विकायचेत ना.
हम्म.
कोंबडी अंड्यावर बसले कुठे?
काही फुट झाले पटडी.
हम्म, चला.
सोळावर बसेल तो एकदा फुटले.
हां का, तरी पण असं थोडं थोडं चेक करत जावं बरं का मध्ये.
हम्म. ए, रोज सोडायला लागेल.
हम्म, हम्म, हम्म. मस्त आहे. कोणती?
ते दोन तुम्हाला ऐकायची म्हणलेली.
हम्म, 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 हम्म.
हो का, ही एक पटडी खुट झाली आता. दुसऱ्या दोन पटाकडे आहेत, तीन आहेत. हा हा.
काय तर दिसले बरं का ह्यांना.
आता मग संधान केलं.
हो का, आलता का मुंगूस?
हा. हो का, ह्या हरणी हरणी एक पटडी ह्या कोंबड्याच्या मागली.
त्यांना राईट होणार आहे बघा. हां हां हां.
ती मी अंडे दिले आणि तेव्हा ती काळी एक.
हम्म, हम्म, हम्म. ती बी मस्त आहे काळी.
हम्म. ह्याच्या बरोबरच आहेत.
ह्या कोंबड्या बरोबरच आहेत का?
हम्म.
हम्म, हम्म, हम्म.
आता अंडे द्यायला ती पहिल्या सुरू अंडे दिले, कुठं झाले.
हम्म. आता बसायला बघलेल्या जागेवर.
हम्म.
ही बी कोंबडी मोठी आहे चांगली.
हम्म. हिच्या बरोबर जोड होती का महाग ती तुम्हाला?
हम्म, हम्म, मला दिली होती की एक.
तिची माय मेली, ऑटोमॅटिक मारून पडली.
हो का, काय झालं की आपला पणच का, काय झालं की?
हम्म, वय वय झालं लय दिवसाची.
हो हो का, काय हाड म्हणजे ज हे झालं असेल मध्ये चरबी वगैरे होऊन काहीतरी झालं असेल.
हम्म. अटॅक फेटॅक. हा.
असं पक्षी अचानक मेलेले पक्षी हे करायचं नाही बरं का भैया, पुरून टाकायचं.
हम्म.
आणि मेलेला तर पक्षी कधीच कापून खायचं नाही.
आहे ना, नेऊन टाकलो पूर्ण.
हां, तेच म्हणलं ते.
कुत्र्या नेले.
हां, ते कुत्रे बित्रे खातील त्याचा काही विषय नाही.
हम्म.
कोंबडा चांगला आहे ते कधी, पण बारकाच आहे ती.
हम्म. ते नाही, त्याला येऊ बी देत नाही.
हम्म, त्याचं बीज पडते.
ती तसली जा जन्मते. हम्म.
हां, किती हे असलं का किती बी नाही म्हणत तरी एका दिवस पडतेच बी.
हम्म. हम्म.
चांगला आहे, मोठा आहे. माझ्याकडे असेच होते उंचे उंचे स- पुरे मोठे मोठे.
बहुतेक तेच लागला असेल ह्याच्या मागे.
चांगला आहे कोंबडा गवळा.
कसं आताच त्याची एवढा उच दिसायला.
आताच त्यांच्या एवढा आहे, खरंच आहे,
हम्म.
मस्त आहे. ह्याला विकू नका, राहू द्या त्याला.
नाही का आता.
आणि ती कलरफुल आहे, त्याच्यापासून दुसरे बी असं कलरचे निघू शकते.
हम्म.
तर
हम्म.
उंच आहे, उंच पायामध्ये लय उंच आहे.
हम्म.
मलाही असेच आवडते, उंच पायाचे उंच मानाचेच पक्षी आवडतात मला. तर मित्रांनो, हे दोन क्वालिटीचे कोंबडे मस्तपैकी उंच पायाचे आणि उंच मानाचे विक्रीसाठी आहेत. जर कोणाला पाहिजे असतील मेन ब्रीडर म्हणून तर एक त्यामध्ये सात शिऱ्याचा आणि एक साध्या तुऱ्याचा आहे मित्रांनो. तर दोन्ही तल्लख असे कोंबडे आहेत. तर बघा, पाहिजे असतील तर नक्की घ्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.